राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीला गळती लागली आहे. ही गळती काढण्यासाठी 81 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यानंतर जानेवारी महिन्यात गळती काढण्याच्या कामाला सुरुवात झाली, पण पावसामुळे आणि धरणातील पाण्याची पातळी कमी झाली नसल्यानं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. सध्या केवळ 20% ग्राउंडिंगचं काम पूर्ण झालं असून या गतीनं काम करण्यात आलं तर किती कालावधी जाईल हे सांगता येत नाही. गेल्या 8 ते 10 वर्षांपासून काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. या गळतीमुळे धरण परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर जलसंपदा विभागानं गळती काढण्यासाठी 81 कोटी रुपयांचा प्रकल्प हाती घेतलाय. जानेवारीत प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असली तरी अतिशय संथ गतीनं हे काम पुढं सरकतंय. मे महिन्यातच पावसानं हजेरी लावल्यानं धरणातील पाण्याची पातळी कमी झाली नाही. त्यामुळं धरणाच्या भिंतीच्या तळभागावर अपेक्षित पद्धतीनं काम करता आलं नाही. 2 वर्षात संपूर्ण गळतीचं काम पूर्ण होईल असं सांगितलं गेलं होतं, पण आतापर्यंतची कामाची प्रगती पाहता गळती काढण्याचं काम लांबणीवर पडणार आहे. वास्तविक कामाचा वेग वाढवून गळती पूर्णपणे बंद करणं गरजेचं आहे, पण जलसंपदा खात्याचे अधिकारी या गंभीर विषयाकडे का लक्ष देत नाहीत असा प्रश्न आहे. काळम्मावाडी धरण महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील पाणी पुरवठा, शेती सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासाठी महत्त्वाचा आहे. शिवाय धरणाच्या सुरक्षेचा प्रश्न त्याहून महत्त्वाचा आहे. त्यामुळे गळती काढण्याचं काम वेगानं पूर्ण व्हावं अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. B News साठी काळम्मावाडीहून श्रीकांत जाधव.